मी पोपट चिमणा पवार, साजोळे येथील रहिवासी असून एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने रस्त्याची दुरावस्था पाहून एक आश्चर्य वाटतंय की पूर्वी काम चालू केलं, एका महिन्यात खराब झालं होतं. त्यावेळेस बातमी टाकल्यानंतर त्यांनी परत काम चालू केलं आणि 5-6 महिन्याच्या आत आज ह्या रस्त्याची अशी दुरावस्था असेल तर असे ठेकेदार असताना ग्रामीण भागाचा काय विकास होईल, याच्यावर लोकप्रतिनिधी आणि शासनाने दखल घ्यावी. हा रस्ता साजोळे ते बोरगाव असा आहे आणि हे सिमेंट कॉन्क्रीट केलेलं होतं. त्याची जर अशी दुरावस्था असेल तर लोकप्रतिनिधी किंवा इथं ग्रामीण भागातील असे रस्त्यांचं एक 5-6 महिन्याच्या आत अशी अवस्था असेल तर त्याला काय अर्थ, आणि असा असल्याने ग्रामीण भागातील कुठला विकास साधला जातो?